तुम्हाला खूप वाईट वाटत आहे, खूप दुःख झालेलं आहे, खूप रडू येत आहे. तुमच्या आयुष्यातील सगळ्या वाईट घटना, सगळ्या दुःखद घटना, सगळे वाईट प्रसंग, दुःखाचे प्रसंग तुम्हाला जसं जसं आठवत आहे आणि तुम्हाला खूप रडू येत आहे, खूप वाईट वाटत आहे. बिंदास रडायचं आहे, जोर जोरात रडायचं आहे, मोठमोठ्यानं रडायचं आहे, आणखी मोठ्यानं, आणखी जोरात, आणखी बिंदास, आणखी मोठ्यानं. तुमच्या आयुष्यातील या सगळ्या दुःखद घटना, वाईट घटना, वाईट प्रसंग मी तुमच्या मनातून काढून टाकणार आहे. तुमच्या आयुष्यातील या सगळ्या दुःखद घटना, सगळे वाईट प्रसंग, दुःखाचे प्रसंग मी आता तुमच्या मनातून काढून टाकणार आहे, पुसून टाकणार आहे. खूप दुःख झाले तुम्हाला, खूप वाईट वाटतं. एक एक करत प्रत्येक प्रसंग आठवा, तो प्रत्येक प्रसंग मनाच्या पडद्यावर बघा. जसं जसं तुम्हाला सगळं आठवतंय तसं तसं सगळं तुमच्या मनातून मी आता काढून टाकणार आहे. रडू कंट्रोल होत नाही तुम्हाला. तुमच्याच बाबतीत असं का घडलं याचं तुम्हाला दुःख होत आहे. हे सगळे प्रसंग, सगळ्या वाईट घटना, सगळ्या वाईट आठवणी जसं जसं आठवत आहे तसं तसं तुम्हाला खूप दुःख होत आहे, खूप वाईट वाटत आहे. सगळ्या घटना मनाच्या पडद्यावर बघा एक एक करत. तुमच्या आयुष्यातील या सगळ्या घटना मी आता तुमच्या मनातून काढून टाकणार आहे, पुसून टाकणार आहे. मस्त म्हणजे प्रत्येक अंकाबरोबर तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये गुदगुल्या व्हायला लागतील आणि तुम्हाला हसू यायला लागेल. एक, तुमच्या शरीरामध्ये आता गुदगुल्या व्हायला सुरुवात झालेली आहे. पायांच्या तळव्याला, कमरेत, काखेत, गळ्यामध्ये. दोन, गुदगुल्या वाढत चालत वाढत चालत. आता मी तीन म्हणत खूप गुदगुल्या व्हायला लागतील, तुम्हाला खूप हसू यायला लागेल, खूप हसू यायला लागेल. तीन, खूप हसू यायला लागलेलं आहे, गुदगुल्या वाढायला लागलेल्या आहे. तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये गुदगुल्या होत आहेत, तुमच्या संपूर्ण बॉडीमध्ये गुदगुल्या होत चाललेल्या आहेत. खूप हसू येत आहे, खूप हसू येत आहे, खूप गुदगुल्या होत आहेत, खूप गुदगुल्या होत आहेत. संपूर्ण शरीरामध्ये गुदगुल्या होत चाललेल्या आहेत. आता गुदगुल्या वाढत चालत बघा, वाढत चालल्यात. आता गळ्याला पण व्हायला लागलेल्या आहेत, गळ्याला, आता पोटात पण व्हायला लागलेल्या आहेत. खूप हसू यायला लागले. आता कमरेत पण व्हायला बघा, कमरेत, पाठीला, आता सगळीकडे एकदमच व्हायला लागलेत. बिंदास हसायचं, जोर हसायचं.
बस बस. खूप छान वाटायलंय, खूप छान वाटायलंय, मस्त वाटायला लागलंय तुम्हाला. खूप खूप खुश आहे तुम्ही आता, खूप खुश आहे. गुदगुल्या थांबलेल्या आहेत. खूप बरं वाटतंय तुम्हाला, खूप मस्त वाटायला आहे, खूप छान वाटायला आहे, खूप समाधान वाटायला आहे. तुम्ही खूप खुश आहे आता, खूप खुश आहे आता. खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय हे.